बहुजनांचे आमचे आयडॉल असलेले प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर ज्या पद्धतीनं गेल्या 4 दिवसाखाली जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिक्रिया उमटत आहे आणि त्याचा भाग म्हणून आज अक्कलकोट बंद म्हणून करण्याकरता सकल मराठा समाज असेल, क्रांती मोर्चा असेल, विविध बहुजनांच्या संघटना असतील आणि ज्या ज्या लोकांना या घटनेचा निषेध करण्याकरता वाईट वाटले अशा सगळ्या वेगवेगळ्या समाजातनं सुद्धा संघटना आणि ते लोक एकत्रित येऊन आपण बंद करत असताना लोकांमधून तीव्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. दादांवर जो भ्याड हल्ला झाला तो हल्ला खऱ्या अर्थानं हा संपूर्ण समाजावर झालेला आहे. हा नुसतं एका व्यक्तीवरचा हल्ला नाही आहे, तर दादावरचा हल्ला हा विचार करून आपल्या सगळ्यांना डॅमेज करण्याकरता झालेला हल्ला आहे. त्याची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उमटत असताना अक्कलकोट आज बंद ठेवलं आहे. खरं तर अक्कलकोट हे स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये हा अशी पद्धतीची घटना व्हायला नाही पाहिजे होती, पण दुर्दैवाने जी घटना घडली, ॲक्सिडेंटली जी घटना झाल्यानंतर जी रिॲक्शन लोकांमध्ये आहे ते प्रचंड तीव्र आहेत. आणि मला आता एवढंच सांगायचं आहे की आता बहुजनांना एकत्र आल्याशिवाय कुठलीही म्हणजे पर्याय राहिलेला नाही आहे. त्यामुळं आपण आता मन, मनगट आणि मस्तक या सगळ्या गोष्टींना एकत्र येणं गरजेचं आहे.
राजन.
राजन या इकडं.
13 तारखेला या अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ या नगरीमध्ये हे प्रवीणदादा गायकवाड हे बहुजनांचे नेते, त्यांच्यावर जो हल्ला झाला आहे तो खरंच निंदनीय आहे. त्यानिमित्तानं आज अक्कलकोट बंदचं आवाहन केलं.
हो, हॅलो.
2 दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये सकल मराठा समाज क्रांती मोर्चाच्या वतीने एक बैठक बोलवली होती. काय तरी याच्यावर ठोस उपाय उपचार केला पाहिजे, कारण का असंच जर आपल्या बहुजनांच्या नेत्यावर जर हल्ले होत गेलं तर ती एक वेगळी शक्ती आहे, ती वेगळी शक्ती वर तोंड काढण्याची शक्यता आहे. त्या असल्या शक्तीला ठेचून काढण्यासाठी आपण बहुजनांसाठी एकत्र झालं पाहिजे आणि त्या निमित्ताने आज अक्कलकोट बंदचा हे निर्णय केला आहे. आणि आम्ही सगळं सोलापूर शहरातली टीम असेल, अमोल शिंदे असतील, नाना काळे असतील, माऊली पवार असतील, पुन्हा संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आहेत, बाळासाहेब आहेत, प्रताप चव्हाण आहेत. आमच्या सोलापूर शहरामधली जी शहराची जिल्ह्याची टीम आज अक्कलकोटमध्ये दाखल झाली आहे. आणि आमची एवढीच विनंती आहे की सर्व आता अक्कलकोटच्या लोकांनी सुद्धा सर्वांना मदत करून, आत्ता आम्ही येताना बघितलं सगळं हायवेपासून सर्व बंद आहे, तर असाच बंद 5 वाजेपर्यंत ठेवावा आणि आम्ही याचा जाहीर निषेध करून समाप्त करतो.
राजन.
दिलीप भाऊ.
राजन.
घेतली की मग घेतली.
घेतली का?
राजनची इंगळे महाराज दोघांची घेतली. डबल नको.
काय झालं? आहे की ते चला.
अक्कलकोट शहरामध्ये कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर आमचं कुटुंब त्या गाडीमध्ये होतं आणि अचानक पद्धतीनं जो भ्याड हल्ला झाला त्याचा प्रथम निषेध व्यक्त करतो. आणि त्यानंतर आम्ही सोलापूरमध्ये मिटिंग कॉल केली की बाबा आपण पुढची दिशा काय करायची. अशाच एका माथे फिरवणे जन्मेजय राजे भोसले यांना सुद्धा अरेरावी केली, त्याचा देखील निषेध या ठिकाणी मी करतो. आणि जो भ्याड हल्ला झाला हा लोकांच्या उत्स्फूर्तीनं आज पूर्ण अक्कलकोट शहर सर्व जाती सर्व धर्माचे लोक या मोर्चामध्ये या बंदमध्ये त्यांनी पाठिंबा दर्शवला. त्या मुस्लिम समाजाच्या असेल विविध जातीच्या लोकांचे सुद्धा आम्ही मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा ब्रिगेड या सर्वांच्या वतीनं त्यांचंही आम्ही कौतुक करतो. आणि ह्याही पुढं या पावननगरीमध्ये महाराजांच्या अशीच एकोपाची आणि सर्व जाती धर्माची एकी असावी एवढंच या ठिकाणी नमूद.
भाऊ भाऊ एक मिनिट भाऊ, तुम्ही जशी मागणी केली होती त्या रेस्ट हाऊसमध्ये ज्या बैठक झाली होती, मागणी केली होती की गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत, नंतर मोक्का लावावा अशी मागणी केली होती, परंतु ते संशयित आरोपीचा जामीन झालेला आहे, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
हा आता सगळ्या पोलिसाच्या तपासाचा भाग आहे. आम्ही ज्या वेळेला CP साहेबांना भेटलो, आम्ही सगळेजण होतो त्या ठिकाणी, आणि त्यावेळी CP साहेबांनी जी पूर्वीच्या SP साहेबांची पूर्वीची जी भूमिका होती त्याला निश्चित आम्ही सगळेजण भेटल्यानंतर त्यांना जामीन त्या ठिकाणी होऊ दिले नाही.
SP साहेब
त्यांनी कोर्ट 5 दिवस कोर्टाची पीसी मागितली, परंतु कोर्टाने त्यांना 2 दिवसाची पीसी दिली आणि हजेरी लावण्याच्या अटीवर त्यांना 20,000च्या जात मुकदम्यावर त्यांना सोडलेला आहे. आता राहिलेले आरोपी कसे अटक करायचे किंवा त्यांच्या बाबतीत काय भूमिका घ्यायची, आम्ही परत एक शिष्टमंडळ माननीय CP साहेबांना भेटणार आहे आणि त्याची पुढील दिशा ठरवणार आहे.
काय घटना घडली होती आणि आजची आपली भूमिका काय?
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांना आम्ही फत्तेसिंह शिक्षण संस्थेनं आयोजित केलेल्या जन्मेजयराजे भोसले महाराजांच्या सत्कार समारंभामध्ये ते अक्कलकोट येथे आले होते आणि मंगल कार्यालय आल्यानंतर त्यांच्यावर अचानकच हा हल्ला दीपक काटे नावाच्या हिंदुत्ववादी संघटनेच्या शिवधर्म फाउंडेशन अशी त्यांच्याकडून आणि त्यांच्या सहकार्याकडून हा हल्ला करण्यात आला. तो हल्ला अक्षरशः जीव घेणा होता. त्या हल्ल्याचा पहिल्यांदा आम्ही सर्वजण अक्कलकोट तालुका सकल मराठा समाज, अक्कलकोट फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि तमाम बहुजन समाजाच्या वतीने या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि यामध्ये जे जे आरोपी दोषी असतील त्या सर्व दोषी आरोपी हे अटक झाले पाहिजे आणि त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज अक्कलकोट बंदचं आव्हान आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केलेला आहे आणि अक्कलकोट तालुक्यातला सर्व जाती धर्मातील लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, सर्व संस्था संघटनांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज इथं मोठ्या संख्येने बहुजन समाज जमलेला आहे. तर आमचं म्हणणं एवढं आहे की जे काही दुर्दैवी घटना घडली ती स्वामी समर्थाची ही पुण्यनगरी आहे आणि या पुण्यनगरीमध्ये घडू नये ते घडलं आणि यामध्ये स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले किंवा त्यांचे चिरंजीव अमोलराजे भोसले, काही ठिकाणी मलाही बदनाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर हे जे कोणी करत आहेत हे देशभावनेतून करत आहेत आणि चुकीची माहिती वर पुरवत आहेत. त्यामुळं प्रवीणदादाच्या तोंडावाटत ही प्रतिक्रिया आली होती. नंतरनं सोलापूर जिल्ह्याचे संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी श्याम कदम, श्री जगदाळे, संभाजी भोसले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जाऊन प्रवीणदादापाशी हा मुद्दा क्लिअर केलेला आहे. त्यामुळं आता तो विषय राहिलेला नाही आणि तो विषय संपलेला आहे. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, शिवशाहू फुले आंबेडकराचा विचाराचा जागर या महाराष्ट्रामध्ये करणारे प्रवीणदादा गायकवाड, बहुजन समाजाच्या पोरावाला परदेशात नोकरीची संधी उपलब्ध करून देणारे प्रवीण गायकवाड, या माणसाचे शिवविचाराची पद्धतशीरपणे मांडणी करून बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी योग्य दिशा देण्यासाठी महाराष्ट्रभर त्यांनी दौरा करून विचार मांडत आहेत. अशा या ध्येयवेड्या गायकवाड घरातल्या राजपुत्रावर जर या महाराष्ट्रामध्ये हल्ला होत असेल तर ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे. आणि प्रवीणदादा गायकवाडांनी बोललं की हा माझ्यावर जो हल्ला झालाय तो राज्य पुरस्कृत हल्ला आहे आणि त्यांनी क्लिपसुद्धा दाखवली की बावनकुळेंनी दीपक काटेशी बोललेली क्लिप त्यांनी दाखवली, सरकार कशा पद्धतीनं पाठीशी घालतंय हे त्यांनी दाखवलं, पोलीस स्टेशनला सरकारमधून कसं फोन येतंय हेही त्यांनी त्या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे प्रवीणदादाच्या प्रतिक्रियेतून किंवा सरकारच्या एकंदर कृतीतून या हल्ल्याचे सूत्रधार राज्य सरकार आहे आणि हे मी याचाही निषेध करतो आणि या सरकारवर स्पष्ट शब्दात मी नाराजी व्यक्त करतो. तीव्र शब्दात मी यांच्यावर बोलू इच्छितो की संस्कार सभ्यतेचा झालाय फास हल्ली, इतका भलेपणाचा होतोय त्रास हल्ली, झाडावरी भरोसा उरला न पाखरांचा, बुंद्यातुनी कटांचा येतोय वास हल्ली. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि प्रवीणदादा गायकवाडावर जे हल्ला झालाय त्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. एवढं बोलून मी माझी प्रतिक्रिया देतो.
नाही नाही.
पावन अशा पुण्यनगरीमध्ये अतिथी देवो भव आपण ज्या पद्धतीनं म्हणतो त्या पद्धतीनं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड या ठिकाणी कार्यक्रमास अतिथी म्हणून आलेले होते आणि काही समाजकंटक, समाजामध्ये लपलेले दहशतवादी, आतंकवादी प्रवृत्तीची जी लोक आहेत, दिप्या काटे नावाचा, तर अशा अशा टोळक्यांनी, गुंडांच्या टोळक्यांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भ्याड हल्ला केला. तर हा भ्याड हल्ला जो होता तो फक्त प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती केलेला नसून तो भारताच्या संविधानावरती केलेला होता, भारताच्या लोकशाहीवरती केलेला होता. शिव, शाहू, फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती केलेला हल्ला होता. समस्त सकल मराठा समाज असू द्या, समस्त इतर समाज असू द्या, ह्या सगळ्यांच्या विचारांवरती केलेला हल्ला होता हा. तर सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड आणि सर्वांच्या वतीने ह्या ठिकाणी मी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करीत आहे. त्या दिवशी जो केलेला हल्ला होता हा एकंदरीत आपण जर पाहिलं तर पूर्वनियोजित असा हल्ला होता, परंतु आपण गाफील राहिलेलो होतो, आपल्याला माहिती नव्हतं. हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्यावर पाहिल्या तर हा हल्ला फक्त वंगण टाकण्यापुरता हल्ला नसून त्यांचा जीवे मारण्याचा कट होता, हे आपण पाहिलेले. आणि मला हा प्रश्न विचारायचा इथल्या प्रशासनाला की छोटंसं एखादं जनता ज्यावेळेस एखादं आंदोलन छेडते, निषेध व्यक्त करते, तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज असतं. आपल्या अक्कलकोटचे एवढे मोठे राजे, त्यांचा कार्यक्रम होता, संभाजी ब्रिगेडचे एवढे मोठे नेते या ठिकाणी येणार होते, तर त्या ठिकाणी ही पोलीस यंत्रणा काही झोपलेली होती का? जर त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा उपलब्ध असती तर कदाचित हा हल्ला झाला नसता. हल्ला झाल्यावरती सुद्धा त्यानंतर लवकरात लवकर फिर्याद दाखल करून घेतली नाही. त्या ठिकाणी आरोपीला VIP पद्धतीची ट्रीटमेंट दिली गेली. त्या आरोपीचे बावनकुळे साहेबांशी चांगले संबंध आहेत, हे सगळ्या सोशल मीडिया माध्यमातून पाहिलेले आहे आपण. आपण मागचे कित्येक वर्ष झालं पाहत आहोत या महाराष्ट्राची किती वाईट दुर्दशा झालेली आहे. अन्याय, अत्याचार, गुन्हे याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. या घटनेला संपूर्ण पोलीस प्रशासन असू द्या किंवा हे राज्याचे जे गृहमंत्री आहेत हे सुद्धा ह्या घटनेला जबाबदार आहेत असं मी ह्या माध्यमातून सांगते. आणि समस्त महिला आघाडीच्या वतीने मी ह्या दिप्या काटेचा निषेध व्यक्त करत आहे. तो जर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असता, शिवधर्म फाउंडेशन नावाने हा जो संघटना चालवते ह्याला लाज वाटली पाहिजे. हे निर्लज्ज नालायक माणसाला बेफिकीर असताना, गाफील असताना अशा व्यक्तीवरती जो माणूस विचारवंत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला आजची जी युवा पिढी आहे या युवा पिढीला चांगल्या विचारांनी उद्योगात आणायचं, त्यांचं भविष्य घडवायचं काम करत आहे, तर अशा विचारवंतावरती जर असा एकटा गाठून हल्ला करत असेल तर दीप्या काटे, तू माणूस नाही, तू नामर्द आहेस. तू ये, तुला आम्ही सगळेजण बांगड्या घालू आणि ह्या महिला सगळ्या भगिनी मिळून तुला खाली तुडवून काढू. तुझ्यात दम असेल तर आमच्या महिलांपुढे ये. आणि ह्या माध्यमातून मला पोलीस प्रशासनाला आणि ह्या सरकारला इशारा द्यायचा आहे की हे असे लवकरात लवकर हे असे अत्याचारी हे आरोपी आहेत ह्यांना तुम्ही पाठीशी घालायचं काम बंद करा, नाहीतर या महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. दीपा काटेचं रेकॉर्ड काय आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि प्रवीण दादा हे फक्त विचारवंत नसून संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके नेते आहेत. इथून पुढे जर अशा पद्धतीने ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालायचं काम केलं तर या सरकार विरोधात आम्ही मोठ्या प्रकारचं आंदोलन छेडू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
चलो.
रॅली मूक आहे, मूक. यात कोणी घोषणा देणार नाही. ही रॅली मूक रॅली आहे, ही निषेधाची रॅली आहे. सगळेजण मूक रॅलीला जायचं आहे. एक जण ही घोषणा देणार नाही.
चला पुढच्या भागात चला सगळे, पुढच्या भागात चला सगळे, पुढच्या सगळे भागात चला.
जरा पुढचे सरकार सगळे मागे चला.